रामनगर बस स्थानक समस्यांच्या विळख्यात. रामनगर बस स्थानक हे गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र जाण्यासाठी मध्यवर्ती असे बस स्थानक आहे. या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणात बसेस तसेच प्रवासी वर्ग ये जा करत असतात. परंतु सदर बस स्थानक समस्याच्या विळख्यात असून गेल्या काही दिवसापासून येथील असलेल्या शौचालयाचे ड्रेनेज जाम झाल्याने शौचालय बंद ठेवण्यात आले आहे. त्यामुळे बसमधून उतरलेले प्रवासी शौचालयपर्यंत जातात व पुन्हा लॉक पाहून वापस फिरत आहेत. तसेच बस स्थानक शेजारी टाकाऊ प्लास्टिकचे साम्राज्यही पसरले असून दुर्गंधी येत आहे. तर या सर्व समस्याकडे कुणीच लक्ष देत नसून प्रत्येक अधिकारी एकमेकांच्या नावावर घालत आहे. परंतु याचा नाहक त्रास मात्र बसमधून आलेल्या प्रवासी वर्गांना होत आहे.